नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
या महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये एक नवीन पायंडा पाडून दिला की महाराष्ट्र केसरीच्या पुढे भविष्य आहे. त्या महाराष्ट्र केसरीबद्दल अनेक गोष्टी बोलता येतील, परंतु अजून आपल्याला बऱ्याच गोष्टी ऐकायच्या आहेत. या देशात अनेक शून्यातून विश्व निर्माण करणारी माणसं जन्माला आली. लोखंड विकणारा माणूस टाटा बनू शकतो, पेपर विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान बनू शकतो, चहा विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान बनू शकतो, पेपर विकणारा माणूस देशाचा राष्ट्रपती बनू शकतो, रोजगार हमीच्या कामावरती काम करणारा माणूस या राज्याचा उपमुख्यमंत्री बनू शकतो. स्वर्गीय आर.आबा पाटील अशी आणि
शाबास निकाल.
चांदवडचा रुद्र बटाले एक जबरदस्त लढवय्या मल्ला आहे. छोट्या गटामध्ये अतिशय नामांकित कुस्त्या करणारा पैलवान आहे. बोला सर.
खतरनाक असा निकाल केला पैलवानने आणि शानदार असा आपला मनोरंजन करण्यासाठी त्यांनी डबल इकडून तिकडून तिकडून दोनदा उड्या घेतल्या. असा जंप करणारा हा पैलवान चांदवडचा होता.
हे पहा, नवीन कुस्त्या जोडण्या अगोदर या जोडलेल्या कुस्त्या काढून घ्या. पंचांना विनंती आहे, ही सगळी मुलं जांग लंगोट करून तयार झालेली आहे, त्या कुस्त्या एकदा निकाली करा.
शाबास.
अतिशय
पैलवानाला पूर्णपणे याच्यातली मालूमात नसल्या कारणाने याने डायरेक्ट उभ्यावरती कलाजांग उचलला. हा जर कधी खाली बसून त्याने डाव केला असता तर सक्सेसफुल झाला असता. हा कलाजांग त्याने उभ्यावरती केला, त्यामुळे समोरचा पैलवान वाचला. अगर बसून केला असता तर नक्कीच त्याची कुस्ती झाली असती. थोडा अंदाधुंदीने ही कुस्ती चालू आहे त्याची.
या कुस्ती क्षेत्रामध्ये कष्टाच्या जीवावरती वतनदारी लागत नाही. आमदारचं पोरग आमदार होईल, मंत्र्याचं पोरग मंत्री होईल, सरपंचाचं पोरग सरपंच होईल, खासदारचं पोरग खासदार होईल, पण कुस्ती क्षेत्रात जो मारेगा जोर तो बनेगा मोर. कष्ट करेल त्याला लाल माती साथ देत असते. कुस्तीमध्ये वतनदारी चालत नाही, याची नोंद घ्या.
वा, खरोखर सर, कुस्ती हा अतिशय रक्ताचं पाणी करून घामाचे एकदम थेंब घालून अशा पद्धतीने मध्ये या, मध्ये या पंच, मध्ये घ्या, ही कुस्ती मध्ये घ्या. वा, पहिलवानच मला समजदार दिसला. त्याने दोरीवरती त्याला निकाल टाकला, पोझिशन बघून लगेच डाव पलटला आणि मधी कुस्ती केली. मारावं लागेल या पोराला. कुठला आहे पहलवान?
त्या गिरासे पैलवानच्या वतीनं चांदवडचा विजय झालेला मल्ल रुद्र बटाले याच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्या रुद्र बटालेने बक्षीस घेऊन जायचंय माझ्याकडून.
पुन्हा एक तिकडच्या खालच्या बाजूला कलाजांग करण्याचा
रुद्र बटाले.
पंच लक्ष असू द्या.
वाचला पोरगा, मात्र कब्जा घेतलेला आहे कलाजान करणाऱ्यानं आणि कुस्ती पंच लक्ष असू द्या, झाली कुस्ती. शाबास. हो, बघा, कुस्ती झाल्यानंतर लगेच आपल्या वस्तादाचं नाव काढणारे असे हे लहान लहान पोरं.